हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमच्यासोबत मी आज खूप दिवसानंतर एक रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर ती झटपट अशी रेसिपी आहे, तर जास्त काही साहित्य लागत नाही तर त्या रेसिपीला. तर आपण सुरुवात करूया आधी रेसिपीला. इथे मी एक मोठा बाऊल घेतलेला आहे, म्हणजे काय कोणतंही भांडं घ्या तुम्ही, त्याच्यामध्ये ही जी हा एक पालक एक अर्धी जुडी साफ केली, त्यानंतर मस्त अशी बारीक चिरून घेतलेली आहे, मेथीची भाजी आपण चिरतो तशीच. तर त्यानंतर मी याच्यामध्ये बेसन टाकून घेणार आहे. तर बेसन मी इथे पहिल्यांदा आधी दोन तीन दोन ते तीन चमचे टाकून घेते बेसन. त्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये जे जे आपले घरगुती मसाले आहेत ना, तर ते फक्त ॲड करणार आहे मी, जास्त काय असं नाही. आणि इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाच्या पिठाने भजीचा जो कोणताही पदार्थ असतो तर तो क्रिस्पी होतो, तर त्यासाठी मी तांदळाचं पीठ टाकलं. त्यानंतर गरम मसाला, हळद, त्यानंतर हा जो मालवणी मसाला आहे तर तो टाकलेला आहे. आणि म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे चवीप्रमाणे मीठ आणि मसाला टाका. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट अजून बनवला तरी चालेल. त्यानंतर मीठ टाकायचं चवीनुसार. आणि त्यानंतर सगळ्यात लास्टला म्हणजे हे क्रश करून घेतलेला थोडासा ओवा टाकायचं. ओवा टाकल्याने डायजेस्ट चांगलं होतं, त्याच्यामुळे थोडा ओवा टाकलेला आहे. तर थोडासा आता हातावरती असं बारीक करायचं आणि टाकायचं आणि थोडंसं पाणी ओतायचं. पालक धुवून घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये पण पाणी आहे, त्याच्यामुळे मी थोडं थोडं म्हणजे जसं पाहिजे असेल तसं आपल्या प्रम ह्याने टाकायचं. जास्त एकदम टाकलं तर पातळ होईल. आणि थो तसंच झालं, मग मी काय केलं, थोडंसं बेसन टाकलं त्याच्यामध्ये ॲड करते, कारण की थोडंसं मला पातळ वाटत होतं म्हणून मी म्हटलं थोडंसं बेसन ॲड करूया. तर टोटल आपले पाच चमचे बेसन झालेलं आहे. आणि परत वरतून थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे जास्त पण काय घट्ट नाही आणि जास्त पण पातळ नाही. थोडंसं कसं भाजी जास्त होती त्याच्यामुळे पण थोडंसं मी बेसन ॲड केलं. आणि मी आता सुरुवात करणार आहे इथे रेसिपीला. इकडे एका साईडला गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे, थोडंसं कमी तेल टाकलेलं आहे. तर हे जे ही ना लोखंडाची कढई आहे माझ्याकडे, तर त्या कढईमध्ये आता ही मी भजी तळून घेणार आहे. आता जास्त करून मोस्टली मी तळणीचे पदार्थ ह्याच कढईमध्ये बनवते. तर इथे तेल मस्त असं गरम झालेलं आहे. इथे बारीक बारीक असे गोळे सोडून घ्यायचे. आता सगळे सणवार संपलेले आहेत, म्हणजे श्रावण संपला, श्रावणामध्ये आपले भरपूर असे उपवास येतात, तर त्यामध्ये आपण हे भजीचे प्रकार असे अळूवडी किंवा मेथीची वडी, त्यानंतर कोथिंबीर वडी असे भरपूर प्रकार आपण खाल्लेले आहेत. आणि हे आता झटपट अशी होणारी ही तुमच्यासोबत मी पालकची भजी कशी बनवतात, मी कशी बनवते तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मंद आचेवरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. आणि थोडंसं तेल मी कमीच टाकलं, कारण की जास्त टाकलं ना तर थोडं हे मग एक दोन चार दिवस परत हे यूज करावं लागतं. आणि जास्त तेल पण काळं पडून, म्हणजे जास्त जर काळं पडलेलं असेल तर ते तेल आपण जास्त खाऊ नये.
किंवा ते जेवणाला पण वापरू नये. तर त्यासाठी म्हणून मी म्हटलं थोडंसंच टाकते, त्याच तेलामध्ये एक दोन तीन वेळा असे हे तळून घेते. आता ही एकदा तळून घेतलेले आहेत. त्यानंतर सेकंडवाला मी जो तळायला टाकला आणि जे तुम्ही भजीचे प्रकार किंवा असं बेसनचे जे काही पदार्थ बनवत असाल तर त्यावेळेला आपण मंद आचेवरती गॅसची फ्लेम थोडी स्लो ठेवायची आणि हे सगळं मंद आचेवरती तळून घ्यायचं. ही सेकंड बॅच घातलेली आहे मी. तर त्याच्यामध्ये ओवा तुम्ही नक्की टाका, कारण की डायजेस्ट चांगलं होतं आणि पचायला ही भजी हलकी जातात, तर त्याच्यामुळे मी इथे ओवा पण टाकलेला आहे. आणि तांदळाचं पीठ आवर्जून टाका. मी तुम्हाला किती वेळा सांगितलं की भजीचा जो प्रकार असतो ना त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं, कारण की जेणेकरून भजी ती क्रिस्पी होतात, तर त्यासाठी. आणि इथे ही पण अशी तळून झालेली आहेत मस्त अशी मंद आचेवरती तळून घ्यायची. आणि याच्यासोबत तुम्ही नुसती डाळ आणि भात जरी असेल ना तर तर भजी आपली एक नंबर लागतात. तर इथे मी गॅसची गॅस बंद करून घेतला आणि हे सगळं भजी मी काढून घेते. आणि इथे मस्त आपली गरमागरम पालकची भजी रेडी झालेली आहे. जास्त काय मेहनत नाही, जास्त काय बाहेरचं साहित्य काय वापरलं नाही, फक्त पालकची एक जोडी आणायची, बेसन तर सगळ्यांच्या घरी असतं. आणि मग आत मंद आचेवरती तळल्यामुळे पण तळल्यामुळे इथे ना चांगली आतमधून भाजलेली पण आहेत. आणि ही तुम्ही अशी नक्की ट्राय करून बघा. आणि ज्यावेळेला तुम्ही अशीच खायची असते ना डाळ भात आणि ही जरी भ भजी असेल, म्हणजे भजीचा प्रकार कोणताही, तर तो छानच सुंदरच लागतो. तर इथे मस्त आपली पालक भजी रेडी झालेली आहे. ती तर तुम्ही अशी पण खाऊ शकता किंवा चहासोबत खाऊ शकतात. आणि इथे मस्त एका प्लेटमध्ये मी सगळी काढून घेतली. आणि आता अजून पण काय पाऊस गेलेला नाही आहे, तर तुम्ही पाऊस जर कधी आला असं जोरात पाऊस तर तुम्ही खाऊ शकतात किंवा सॉसबरोबर पण तुम्ही नक्की खाऊन बघा. सॉसबरोबर पण अप्रतिम लागते आणि जास्त करून मंगेशना सॉसबरोबर भजीचे प्रकार हे खूप आवडतात. त्यानंतर मेथी वडी, कोथिंबीर वडी, त्यानंतर अळूवडी, तर हे आवडीने खातात सॉसबरोबर. म्हणून मी इथे सॉस टाकलं, नाही तर तुम्ही बोलाल की सॉससोबत कोण भजी खातं, तर त्यांना अशी आवडते भजी खायला आणि नक्की तुम्ही ट्राय करा. तर आता द इकडे कोजागिरीचा आंबे आनंद घेऊया भजी खात खात. इथे गार्गी नाचते बघा.
तिन्ही कुठे गेले ग? अरे बापरे, गाणी कसं बनवलायचंय? आम्ही इकडे घरी घालतो आमची. ये ना दीदी, नाचते ये जरा नाचते. हिच्यामध्ये मगाशी दया आलेली घरामध्ये. मी वाजवू. संपत आलाय आता.
काय बोलतो मोबाईल वर नाचतोय आपण.
इकडे इकडे.
आवडा भारी. गार्गी दिसत नाही तो. व्हिडिओ चालू आहे. केवढी खुश झाली. माझ्या डोक्यात माझी खाली उतरू. हो काठी कुठे गेला होता? अशी अशी करायची होती. कोण बाई? हा? कोण बघताय का नाही? नाहीच भेटलं तिला. ती माझ्या बाजूला जीव तोडून नाचत होती. लास्टला भेटलं ना तुला?
त्याच्या जागा खाली गेल्यास तो येणार नाही इकडे.
तो इथंच झोपतो.
म्हणजे तो बेडरूम मध्ये आहे. अगं तो लेट आला म्हणून जेवला आता तो आता जस्ट.
तो पण लेटच आला, यांच्या यांच्या बरोबरच आला होता.
मग बोलू पाठवू.
झोप पण झाली.
बरं हो मामी.
हम्म.
अगं भरा कशाला ते किती आहे बघा.
ए बाबू हे घे
चला घ्या आता.
मग
चिअर्स.
घे गार्गी घे.
चिअर्स.
चिअर्स.
लावा दे
अच्छा मी बोलते काकांना अरे तिला.
चीअर्स.
या तुम्ही पण नसेल बरोबर.